कारदगा ढोणेवाडी परिसरात शिवबसव जयंती उत्साहाने. पन्हाळगडाहून शिव तर निडसोशीतून बसव ज्योतीचं जल्लोषात स्वागत. ढोणेवाडी कारदगा मांगूर येथील समस्त लिंगायत मराठा समाज व बसव सेवादल यांच्या नेतृत्वाखाली शिवबसव जयंती उत्साहाने साजरी करण्यात आली. पन्हाळगडाहून आणलेल्या शिवज्योतीचे तर निडसोशी मठातून आणलेल्या बसव ज्योतीचं जल्लोषात स्वागत करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ढोणेवाडी येथे सकाळी पन्हाळगडाहून शिवज्योतीचे तर बसवदल यांनी निडसोशी मठातून आणलेल्या बसव ज्योतीचे आगमन होताच महिला व ग्रामस्थांनी स्वागत केलं. सकाळी मराठा तरुण मंडळ यांनी आयोजित केलेल्या जयंती सोहळ्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचं पूजन ग्रामपंचायत उपाध्यक्ष संतोष हिरेकुडे, सखाराम नागराळे, वैभव पाटील, मराठा मंडळ अध्यक्ष आनंदा रेटेकर यांनी तर पुष्पहार अर्पण उपाध्यक्ष बाळासाहेब लायकर, राजू कोपार्डे यांनी केला. यावेळी दीपक माळी, दयानंद पाटील, बिपिन सौसुदे, अमोल कोपार्डे, सुधाकर पाटील, राजू बेनाडे, तानाजी जाधव, बाबासाहेब खोत, विकास पाटील, महिला व मराठा समाज बांधव उपस्थित होता. बसव चौकातील महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास सकाळी अभिषेक व पूजा झाल्यानंतर ग्रामस्थ व विविध संस्थेचे पदाधिकारी मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. ढोणेवाडी ग्रामपंचायतमध्ये अध्यक्षा गीतांजली माने यांनी शिवबसव प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण केला. सद्गुरू आप्पा महाराज मठामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचं पूजन मठाधिपती विठ्ठल माळी महाराज यांच्या हस्ते झाल्यानंतर दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी जन्मसोहळा साजरा करण्यात आला. पाळणा गीत झाल्यावर भाविकांनी फुले वाहून दर्शन घेतलं. सद्गुरू आप्पा महाराज भजनी मंडळाने भजनाचे सादरीकरण केलं. रात्री आठ वाजता शिरदवाड येथील शिवप्रतिष्ठान मंडळ यांच्या मर्दानी खेळाचं आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन श्रीफळ वाढून मनोहर बेनाडे महाराज यांनी केलं. कारदगा येथे छत्रपती शिवाजी महाराज तरुण मंडळ व समस्त मराठा समाजाने आयोजित केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज जयंती सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी पन्हाळगडहून आणलेल्या शिवज्योतीचे भव्य स्वागत करून गावातील प्रमुख मार्गावरून शिवमूर्ती व ज्योतीची मिरवणूक काढण्यात आली. सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास सनी घुगरे, सुहास पसारे यांच्या हस्ते अभिषेक घालून पूजा करण्यात आली. पाळणा पूजन माजी जिल्हा पंचायत सदस्या सुमित्रा उगळे, सुनीता कदम व जिजामाता महिला मंडळाच्या महिलांनी करून शिवरायांचा पाळणा गायला. यावेळी मान्यवर, घाटमाथ्याचा मावळा, शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी व ग्रामस्थांनी फुले वाहून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन केलं.
संध्याकाळी महाप्रसादाचं वाटप करण्यात आले. कारदगा लिंगायत समाजाच्या वतीनं बसव जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. मानकापूर, बारवाड, मांगूर, शिरदवाड, कसनाळ, भोज, जनवाड आदी भागातही शिवबसव जयंती उत्साहाने साजरी करण्यात आली. कारदगा ढोणेवाडीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.